शेतकऱ्यांच्या नरड्याला नट लावणार असाल तर मी प्रतिकार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि मी ज्यावेळी मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी, त्यावेळी त्यांनी सांगितलं, तुला काय तुझं राजकारण बघायचं असेल तर बघ. त्याने सांगितलं, तुमचा मान अपमान सोडून, तुमची अवहेलना सोडून, जनतेची अवहेलना सोडून आपल्याला राजकारण करायची गरज नाही. काय आमदार खासदार झालो म्हणजे काय कावळा शिकतोय असं नाही. तेवढं निवडक नेतृत्व अजिबात असत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की काय आज दिवस आहे, मराठ्याच्या विरुद्ध धनगर उठतोय, ओबीसीच्या विरुद्ध अमका उठतोय, सगळ्या जाती धर्मामध्ये विषवल्ली पेरलेली आहे. काय धोरण आहे, काय प्रकार आहे? तुमचं ह्या मूळ प्रश्नापासून लक्ष बाजूला गेलं पाहिजे. काय भाषण करतोय आम्ही, कुणाला अंगावर सोडतोय, काय पेरतोय ते उगवणार आहे. अरे बाबा, रावणाची लंका जळाली, तुम्ही आम्ही की झाडकी पत्ती आहे. सगळ्या देवांना आणि ग्रहांना त्यानं बंदिवासात ठेवलं होतं, त्या रावणाची लंका जळाली. अरे तुम्ही रावणापेक्षा वाईट काम करायला लावू नका, करू नका. अतिशय वाईट अवस्था आपल्याला येईल, पण या समाजाचं नुकसान चालू आहे. कोण कोणावर काय बोलतोय, काय बोललं पाहिजे, जिल्ह्याचा इतिहास परंपरा काय, कोण कोणाला गुदगुल्या करून काय करतोय, कोण कोणाला आक्षेप घेऊन जाती धर्मामध्ये विषवल्ली पेरतोय, हे चांगलं नाही. तुम्ही आईची शपथ घेऊन सांगा, इथं आलेली माणसं 5-6 वर्षापर्यंत कोण कोणाला शेजारी राहतोय तर शेजार धर्म पाळणारी माणसं आपण बघत होतो. भावकी गावकी हे निश्चित असायची. आज काय, तो अमक्या जातीचा आहे, तो अमक्या जातीचा आहे, ही जात पुढे येते, ह्याला विरोध करा, मग आपलं राजकारण साधवा. अरे कोणतरी आमदार, कोणतरी खासदार, कोणतरी मंत्री होण्यासाठी एवढी खालची पातळी गाठू नका. लाख चाहे तो क्या होगा, वही होगा जो मंजुरी खुदा होगा. हे लई दिवस चालत नाही. आम्ही थोडा संयम ठेवला, जाऊ दे, काही गोष्टी सांगितल्या, ऐकल्या गेल्या नाही, पण आपण ह्या सगळ्या गोष्टी भान ठेवला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये असं करू नका. राजकारणामध्ये कोण सत्तेवर येईल, कोण जाईल, कोण ताम्रपट घेऊन आलेलं नाही. या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आमदार होऊन गेलेले आहेत. दत्ताजीराव तात्या झाले, जीडी बापू झाले, संपत नाना झाले, दिनकर आबा झाले, बाबासाहेब तात्या झाले, दिनकर आबा झाले.
आर आबा झाले, आत्ता रोहित पाटील आहेत. अरे पण सगळी ही सत्ता क्षणाची आहे. आपण लोकांसाठी चांगलं काम करूया. माझे आपल्याला हात जोडून विनंती आहे, मान अपमान नाही, मी काही त्याचा प्रमुख नाही, मी काही त्याचा म्होरक्या नाही, पण हे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. ज्यांनी आपल्याला उभा केलं, ज्यांनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्यांनी आपल्याला पुढच्या पोरासारखी प्रेम भावना शक्ती आपल्या पाठीशी उभा केली, त्याच्या बरोबर आपल्याला राहण्याची भूमिका करूया. राजकारणामधले दिवस कुणाला कुणाचे किती दिवस आहे ते सांगता येत नाही, पण मी ठरवलंय हा शेतकऱ्याचा झालेला आवाज जो क्षीण आहे, कुणी बोलायला तयार नाही. कोण बोलतोय? मगाशी कोणीतरी सांगितलं बच्चू कडू बोलताय, तो हिमतीनं लढायला लागलाय प्रशांत शेतकऱ्यांसाठी. आपल्याला हा आवाज जर मोठा करायचा असेल, हा संघर्ष मोठा करायचा असेल, ही कर्जमाफी मिळवायची असेल तर आपली एकजूट असली पाहिजे. तुम्ही समजून घ्या, आज इथं आलो, भाषण केली, बरं वाटलं, एवढ्याने विषय संपणार नाही. मगाशी मी सांगितलं, मेंढ्या घेऊन माणसं आले, शेरडा आहेत, मेंढ्या आहेत, बैलगाड्या आहेत, ट्रॅक्टर आहे, काही गावातले डंपर माणसांचे शेतकऱ्यांचे आहेत, ते माती भरून आलेले आहेत, म्हातारी माती इकडची तिकडे देतात, जेसीबी आहे, शेतकऱ्यांची वाहन आहे, काहीतरी करून माणूस आपलं पोट पाणी चालवण्यासाठी उद्योग करताय. ते सगळे घेऊन रस्त्यावर आले. म्हणून मगाशी मी सांगितलं की प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपला आहे, त्यांना तुम्ही समजून घ्या की आम्हाला तुमची मदत या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी मिळवण्यासाठी पाहिजे. कुणाला नेता बनवायचं नाही, कुणाला या ठिकाणी आपली पार्टी चालवायची नाही. शेतकऱ्यांचा पक्ष आहे.